Tejaswini Pandit महाराष्ट्रातील जनतेची लाडकी अभिनेत्री. तेजस्विनीच्या सौंदर्यावर, तिच्या एकूणच व्यक्तिमत्वावर चाहते फिदा असतात. तिच्या सोशल मीडियावर कमेंट करत तर अनेक जण थेट तिला लग्नाची मागणी देखील घालतात. मात्र तेजस्विनी पंडित लग्न का करत नाही, तिचे लग्नाबद्दलचे विचार काय, यावर ती नुकतीच मनमोकळेपणे बोललेली आहे. सध्या अभिनेत्री तेजस्विनी पंडित ही तिच्या आगामी ye re ye re paisa three या सिनेमासाठी चर्चेत आहे. या सिनेमाचं सध्या जोरदार प्रमोशन सुरू असून तेजस्विनी सुद्धा त्यासाठी वेगवेगळ्या मुलाखती देत आहे. या दरम्यान अभिनेत्री तेजस्विनी पंडितनं एका मुलाखतीमध्ये तिच्या लग्नाबद्दल चर्चा केली. लग्नाविषयी तेजस्विनी नेमकं काय म्हणाली या व्हिडिओत आपण जाणून घेऊ. अभिनेत्री तेजस्विनी पंडित आता एकोणचाळीस वर्षांची असून सध्या सिंगल आहे असा अनेकांना प्रश्न पडतो. यावर तेजस्विनी म्हणाली की आतापर्यंत असा जोडीदार भेटलेला नाही ज्याच्यासोबत मला सेटल व्हायला आवडेल, कारण बरेचदा कॅपेबिलिटीचा विषय असतो. म्हणून मी म्हटलं की लग्न केल्यावर स्त्रीला पूर्णत्व मिळतंच असं नाही. आता इतकी वर्ष झाली मी माझे पैसे कमावते, माझा स्वतःचा व्यवसाय आहे, माझ्या कुटुंबाची मी काळजी घेते, माझ्या आईला कधीही काही कमी पडू दिलं नाही. जेव्हा बाबा होते तेव्हा त्यांनाही काही कमी पडू दिलं नाही. मी आजही काही संस्थांना मदत करू शकते तेवढा देवाने मला दिलेला आहे. तर मग मला असं वाटतं की सगळ्याच गोष्टी मी करते तर हे तेव्हाच होईल जेव्हा एखादी व्यक्ती मला आवडेल, जी माझ्या आर्थिक आणि भावनिक गरजा पूर्ण करण्यास सहभागी होईल, तेव्हा मी कदाचित लग्न करेन. पण आता तरी मी माझ्या लग्नाचा विचार करत नाही. मी एकटी आणि आनंदी आहे. आता तेजस्विनीच्या बिझनेसविषयी सांगायचं झालंच तर शिक्षण कमी असूनही व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय का घेतला याबद्दल तेजस्विनीने कमाल उत्तर दिलं. ती म्हणाली, संपूर्ण इंडस्ट्री मुंबईत असल्यानं मला इथं येणं भाग होतं. माझी आई मुंबईला कधीच आली नव्हती, त्यामुळे एक अभिनेत्री म्हणून तिचं खूप नुकसान झालं होतं. ती खरं तर खूप डिझर्विंग अभिनेत्री होती, पण तिला खूप गोष्टी मिळाल्या नाहीत. म्हणून मी मुंबईला यायचं ठरवलं. मग माझं करिअर सुरू झालं. दोन हजार पंधरामध्ये माझ्या वडिलांचं निधन झालं. त्यानंतर मनात असं जाणवलं, आता काहीतरी व्यवसाय देखील केला पाहिजे. पण शिक्षण नसल्यामुळे व्यवसाय काय करायचा हे माहीत नव्हतं. पण काम करताना कपड्यांचं फॅब्रिक, रंग या गोष्टी बारकाईनं पाहिलेल्या असल्यानं मला फॅशन डिझायनिंगमधल्या बऱ्याच गोष्टी माहीत होत्या. याचाच मला खूप फायदा झाला. फॅशन डिझायनिंगबद्दल माहीत असल्यानं तेजाज्ञा हा ब्रँड सुरू केला. मी आणि अभिज्ञा भावे आमचा तो ब्रँड होता. सर्वांचा खूप छान प्रतिसाद देखील मिळाला होता. आम्ही दोघींनी त्या ब्रँडसाठी खूप काम केलं. यानंतर आता मी एक सलून सुरू केलंय. कलाक्षेत्रात आपल्याला प्रत्येक वेळी काम मिळेलच असं नाही, तिथे गॅरंटी कशाचीच नाही. त्यामुळे आपल्या हाताशी एक व्यवसाय असावा असं मला वाटत होतं. आता हा व्यवसाय कसा वाढवता येईल याचे प्लॅन सुरू आहेत, असं तेजस्विनी पंडितने सांगितलं. आता तेजस्विनीच्या आधीच्या आयुष्याविषयी बोलायचं झालंच तर तेजस्विनीने सोळा डिसेंबर दोन हजार बारा रोजी तिचा बालमित्र भूषण बोपचेसोबत लग्न केलं. पण त्यांचं लग्न हे फार काळ टिकलं नाही आणि त्यांचा घटस्फोट झाला.
घटस्फोटानंतर तेजस्विनी आता वयाच्या एकोणचाळीसव्या वर्षी सिंगल आयुष्य जगते. अभिनेत्री तेजस्विनी पंडित ही सध्या तिच्या सिनेमांसोबतच राजकीय विषयांवर आपलं मत मांडण्यासाठी सुद्धा चर्चेत असते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला तिचा पाठिंबा असल्याचा खुलेआम दर्शवते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे विचार तिला पटतात. तिच्या सिनेमाबद्दल सांगायचं झाल्यास ye re ye re paisa three हा येत्या अठरा जुलैला रिलीज होणार आहे. या सिनेमात तिच्यासोबत सिद्धार्थ जाधव, उमेश कामत, संजय नार्वेकर, विशाखा सुभेदार, आनंद इंगळे, वनिता खरात, जयवंत वाडकर यांसारखे दिग्गज कलाकार असणार आहेत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि पाहत रहा महाराष्ट्र टाइम्स मनोरंजन. धन्यवाद.